जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यातील लांबेवडगाव येथील शेतकरी दशरथ दौलत बोरसे यांच्या शेतात महावितरण कंपनीच्या विद्युत तारांची घसरण होऊन त्या ठिकाणी ठिणगी पडल्याने बाजरीचे पीक संपूर्णत जळून खात झाले आहे या दुर्घटनेत शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे शेतकऱ्यांनी घटनेची माहिती प्रशासनास दिली असून अधिकृत अहवालही सादर करण्यात आला आहे आता महावितरण कंपनी पंचनामा करून शेतकऱ्यास काय आर्थिक मदत करणार याकडे सर्व नागरिकांचे आणि शेतकरी समाजाचे लक्ष लागून आहे स्थानिक पातळीवरूनही शेतकऱ्याला न्याय मिळावा नुकसान भरपाई लवकरात लवकर मिळावी अशी मागणी जोर धरत आहे महावितरणनेही अशा घटनांना आळा घालण्यासाठी वेळेवर देखभाल आणि दुरुस्तीचे काम करणे गरजेचे आहे अशी प्रतिक्रिया नागरिकांनी दिली आहे एम एस सी बीच्या तारामुळे आमच्या शेतात जवळपास पन्नास ते साठ क्विंटल बाजरीचं पूर्ण राग झाली एम एस सी बीचा तारा पलट झाल्यामुळे आम्हाला आता जवळपास काहीच राहिलं नाही आता आम्हाला सर्व बनण्याचं कारण फक्त महावितरण महावितरणने याच तार दिला नसतं आमच्या शेतात तर आमचंही नुकसान झालं नसतं आता आम्हाला एकच पर्याय आहे आत्महत्या केल्याशिवाय हो दुसरा पर्याय काय आहे